डॉक्टर रजनीताई शिंदे राज्यस्तरीय आदर्श समाजरत्न पुरस्काराने सन्मानित. इचलकरंजी येथील पोलीस मित्र असोसिएशनच्या महिला राज्याध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर रजनीताई शिंदे यांना श्री दत्त दिव्यांग अँड निराधार संस्थेच्या वतीने सामाजिक कार्यासाठी उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल कार्यक्रमाचे अध्यक्ष संतोष पाटील व चंद्रकांत मगदूम यांच्या हस्ते नेताजी पवार, प्रशांत गुरव, मुख्याध्यापक अशोक पाटील यांच्या उपस्थितीत आदर्श समाज रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. डॉक्टर रजनीताई शिंदे यांनी राज्यात सर्वात पहिल्यांदा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या शासनाची योजना पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने राबवित दोन हजाराहून अधिक महिलांचे नोंदणी फॉर्म भरून एक आदर्श निर्माण केला आहे. रजनीताई शिंदे या गेली सोळा ते सतरा वर्ष झाली महिलांसाठी अहोरात्र अविरतपणे कार्यरत आहेत. महिला बचत गटाच्या माध्यमातून त्यांनी हजारो महिलांसाठी अनेक योजना राबवल्या आहेत. गरजू गोरगरीब महिलांच्या कौटुंबिक अडचणी लक्षात घेऊन छोट्या छोट्या व्यवसायासाठी कर्ज प्रकरणे मंजूर करून दिले. शैक्षणिक अडचणी जाणून घेत अनेक विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्य दिले. मुलींना दहावी बारावी नंतर पुढे काय करावे यासाठी अनेक महिला पदाधिकाऱ्यांकडून मोफत मार्गदर्शनपर शिबिर आयोजित केले. अनेक ठिकाणी महिला बचत गटांना स्टॉल उभारून करून देत व्यावसायिक संधी उपलब्ध करून दिल्या. महिला सबलीकरणासाठी व्यावसायिक नामांकित महिला उद्योजिका याचे मार्गदर्शनपर कार्यशाळांचे आयोजन केले. महिला सक्षमीकरणासाठी महिला पोलीस अधिकारी, महिला वकील, कायदेशीर महिला सल्लागार यांचे मार्गदर्शन घेत महिलांसाठी अहोरात्र परिश्रम घेतले. अनुसूचित जाती, जमाती व इतर भटक्या विमुक्त जाती, अल्पसंख्याक समाजातील महिलांसाठी अनेक शासकीय योजना राबवल्या. गरोदर महिला, नवजात शिशु ते ज्येष्ठ नागरिकांसाठी अनेक आरोग्य शिबिरांचे आयोजन केले. मोफत डोळे तपासणी व उत्तम प्रतीचा चष्मा अनेक गरजू नागरिकांना देत एक आदर्शवत कार्याची पोचपावती जनतेने दिली. दोन हजार एकोणीस व दोन हजार एकवीस तसेच आताच्या दोन हजार चोवीसच्या महापुरात पूरग्रस्तांसाठी मोफत जेवण, जीवनावश्यक वस्तू, संसार उपयोगी साहित्य यांचे वाटप केले. कोरोनासारख्या महाभयंकर महामारीमध्ये मास्क, सॅनिटायझर व औषधांचे वाटप करत महिला वर्गासोबत समाजापुढे एक आदर्श निर्माण केला. अलीकडे महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली व त्याचा जी आर काढला असता डॉक्टर रजनीताई शिंदे यांनी पोलीस मित्र असोसिएशनच्या माध्यमातून तीन दिवसीय कॅम्प आयोजित करून जवळपास दोन हजाराहून अधिक महिलांचे फॉर्म भरून घेतले.
डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या महिलांसाठी असणारी तळमळ आणि सामाजिक कार्याची दखल घेत फ्रान्सच्या युनिक काउन्सिल ऑफ युनिव्हर्सिटीतर्फे डॉक्टरेट ऑफ सोशल वर्क ही मानद पदवी देऊन खरोखरच एका महिलासाठी व समाजासाठी अहोरात्र अविरतपणे कार्यरत असलेल्या सर्वसामान्यातील असामान्य व्यक्तिमत्वाचा गौरव केला असल्याची प्रतिक्रिया जनतेतून मिळाली. डॉक्टर रजनीताई शिंदे यांनी महिलांचे व्यासपीठ म्हणून वैध वेद फाउंडेशनची स्थापना केली. संस्थापक अध्यक्ष म्हणून काम करत असताना यामध्ये जवळपास अडीच हजारहून महिला कार्यरत आहेत. पोलीस मित्र असोसिएशनच्या महिला राज्याध्यक्ष पदाची जबाबदारी पार पाडत असताना महाराष्ट्रात जवळपास वीसहून अधिक जिल्ह्यात महिला नेटवर्क उभारले आहे. Police of India News चॅनलच्या सहसंपादक म्हणून महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक, गोवा राज्यात चॅनलचे नेटवर्क वाढवण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. संत रोहिदास विकास फाउंडेशनच्या महिला बचत गट विभागाच्या प्रदेशाध्यक्ष म्हणून दहा हजाराहून अधिक महिलांसाठी पदाच्या माध्यमातून न्याय देण्याचे काम सुरू आहे. डॉक्टर रजनीताईंच्या आजपर्यंतच्या सामाजिक कार्याची दखल घेत जवळपास पन्नासहून अधिक विविध शासनाचे व नामांकित संस्थांचे राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. एवढेच नव्हे तर पाच राष्ट्रीय पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे आयोजन संस्थापक अध्यक्ष संजय पाटील, उपाध्यक्ष सुरेश माळी, सेक्रेटरी सुशीला पुजारी, अश्विनीताई पाटील पदाधिकाऱ्यांनी केले होते. यावेळी पोलीस मित्र असोसिएशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर युवराज मोरे, राज्य सल्लागार मुरलीधर शिंदे, रुपाली ठोमके, आशा वाघिरे, संगीता रुग्गे, राजश्री हंकारे, सविता पुजारी, सुनीता पवार, सुप्रिया पाटील, शीतल पाडळकर, शकुंतला पाटील, गुलबशा बागवान, राजश्री बडवे, तुळसा काटकर, सुवर्णा लाड, मनीषा आवळे व रेखा मलबादे, वैशाली गडद, हर्षदा आवळे व स्वाती केंगार आदी पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी मुरलीधर शिंदे.